आज तुमचं बर्थडे आहे. बर्थडे सिटी आमच्या पुरा फॅमिलीतना राधाकृष्ण अंकल त्यांना तुमचीला हृत्पूर्वक धन्यवादಗಳು. भगवंता तुमचीला सिरी समृद्धी, अष्टैश्वर्य, आरोग्य भाग्य हायश ठेवणं. असंच एवढांच्या Bhavsar Sevabhavच्या कमिटीला, संस्थेला एवढ एवढांच्या मुला मुलींचे एवढ लग्न करीन अजून पुढे बी बेस करीन जावा. तुमचीला आमच्या पुरा फॅमिली एवढांच करणं बी तुमची हृत्पूर्वक हृत्पूर्वक ಧನ್ಯವಾದಗಳು ಅಂಕಲ್.
नाही, नमस्कार, धन्यवाद, धन्यवाद. तुम्हाला सुद्धा, तुमच्या फॅमिलीला सर्वांसुद्धा माझे धन्यवाद आहे की तुम्ही एक मार्गदर्शन आज तुमच्या घरात तीन दिवस मुक्काम करून Bhavsar Sevabhavच्या नावा सगळ्यांचा दर्शनाला जाऊन, म्हणजे घरी जाऊन भेटून ते करून सगळ्यांचे परिचय करून देऊन तुम्ही करण्यासाठी. आणि केव्हाही हे काम एकट्यानं हातानं होत नाही. सेवाभाव याच्या खाली पुष्कळ लोक लागतात, कारण भावसारला भावसार हे जोडणं फार मोठे काम आहे. आणि सेवाभाव म्हणजे असं आहे की यथार्थ भावनेनं सेवा करणं हे आमचं कर्तव्य आहे. सगळ्यांना सांगतो की आपल्या भावसाराला भावसार हे जवळ करून घेऊन एकमेकाला देणं घेणं करणं हेच माझं कर्तव्य आहे. नमस्कार.
तुमचं हृत्पूर्वक ವಂದನೆಗಳು ಅಂಕಲ್ ಅಂತ. Thank you.
बरोबर केलं नाही?